नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते उपवासासाठी भगर आणि वरईच्या तांदळाचा डोसा बनवते. हे घेतलेले आपण 2 वाटी भगर, हे बघा, आणि ह्याला कोणी वरईचे तांदूळ पण म्हणतात. हे 1 वाटी भगर मी 2 तास आहे ना मस्त ह्याला पाण्यामध्ये भिजून घेतलेलं आहे. आपण आता ह्यामध्ये आहे ना हे भगर, हिरवी मिरची आणि आपला उपवासाचं मीठ टाकून हे मिक्सरला बारीक फिरून घेऊ. आपल्याला डोसे तयार करायचे आता. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हे जे वरईचे तांदूळ भिजवले ना हे तांदूळ टाकू. हे बघा ह्यामध्ये हे तांदूळ टाकून आहे ना छान ह्याला आपण मिक्सरला बॅटर तयार करून घेऊ. आणि हिरवी मिरची टाकू आपण यामध्ये 2, आणि मी उपवासाचं मीठ टाकलेलं आहे बघा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता हे बघा. आणि आपल्याला हे छान मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपण आहे ना हे वरईचे तांदूळ आपली भगर किती छान वाटून घेतलेली आहे. आता मिक्सरला मी आता काढून घेते याला. बघा मी आता इथे पॅन ठेवले, पॅनमध्ये आहे ना तेल टाकते आणि हा झटपट होणारा आपला डोसा आहे उपवासासाठी. 5च मिनिटामध्ये आपला हा डोसा तयार होतो. उपवासाला काय खावं काय नाही समजत नाहीये आणि भूक पण लागते आणि बनवायचं पण कंटाळा येतो, त्यामुळे आहे ना अशा पद्धतीने तुम्ही डोसा नक्की बनवा, खूप छान लागतो चवीला. आणि वरईच्या तांदळाचा असल्यामुळं आपलं पोट पण भरतं. आता मी इथं ते तेल टाकलेलं आहे, आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण आता हे डोशाचं बॅटर टाकू आपण त्याच्यावरती. तुम्ही अशा पद्धतीने आहे ना नक्की बनवा डोसे, खूप छान लागतात चवीला. आपला डोसा किती छान झालेला आहे बघा, किती मस्त झालेला आहे. आता मी याला दोन्ही साईडनी छान भाजून घेते मस्त. बघा आपला डोसा वरईच्या तांदळाचा किती छान बनवलेला आहे आणि एकदम झटपट होणारा आहे. तुम्ही वरईचे तांदूळ आपली भगर 2 तास किंवा 4 तास जरी भिजवलं ना खूप छान भिजतं. आणि 2 मिनिटात आपली मिरची आणि आपला उपवासाचं मीठ टाकायचं, वाटलं तर थोडेसे शेंगदाणे पण टाकायचे, मस्त फिरून घ्यायचा. आणि आपलं हे दही आणि हिरवी मिरचीचा थोडासा जाडसर ठेचा वाटून घ्यायचा आणि अशा पद्धतीने आपला हा डोसा आणि एकदम कडक होतो, किती भारी लागतो हा डोसा उपवासाला आणि आपलं पोट पण भरतं, खूप छान लागतं चवीला. अशा पद्धतीने तुम्ही नक्की उपवासासाठी खास बनवा. आता सध्या नवरात्राचे दिवस चालू आहेत. मी बनवलेला जर तुम्हाला डोसा आवडला ना तर मला नक्की तुम्ही लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.